उदय लाल जी आंजना, जिस पे है विश्वास घना. उदय लाल जी आंजना, जिस पे है विश्वास घना.
उदय की इन किरणों को ये बादल क्या रोकेंगे, ये तो है तपती ज्वाला, आग में क्या झोंकेंगे. उदय की इन किरणों को ये बादल क्या रोकेंगे, ये तो है तपती ज्वाला, आग में क्या झोंकेंगे. बादलों को चीर करके ये धरती रोशन करेगा, उदय होगा,
उदय होगा,
रोके ना रुकेगा, उदय होगा,
उदय होगा,
अंबर भी झुकेगा, उदय.
तुलाच आता पुढे यायचे,
तुलाच आता पुढे यायचे,
तुलाच आता पुढे यायचे, देश घडवण्या तयार हो, मतदानाने देशाचे भवितव्य ठरवण्या तयार हो.
प्रलोभने वा दबाव येवो, कुणा पुढेही झुकू नको. लोकशाही ही तुझीच आहे, कर्तव्याला चुकू नको.
ये पुढे मतदान कर, लोकशाहीचा सन्मान कर. ये पुढे मतदान कर.
मतदानाच्यासाठी जी व्यवस्था करण्यात आलेली ती उत्तम प्रकारची आहे. मतदानाचा टक्का वाढावा या दृष्टीनं ग्रामपंचायत किंवा मतदार विभाग याच्याकडून जे इलेक्शन कमिशनच्या वतीने जी तयारी जय्यत प्रकारची केलेली आहे ही समाधानकारक असून मतदानाचा टक्का वाढवण्यासाठी याचा नक्कीच फायदा होईल असं आम्हा सर्वांना वाटतं. लोकशाहीचा हा जो अभूतपूर्व जो सोहळा आहे याच्यामध्ये सर्वांनी सामील होऊन लोकशाही जागृत ठेवण्यासाठी आणि तिचं महत्त्व वाढवण्यासाठी सर्वांनी एकत्रित येऊन मतदानासाठी घरातून बाहेर पडावं, मतदान करावं आणि राष्ट्राच्या जडणघडणीसाठी मदत करावी, हेच मी सर्वांना या मतदान दिनादिवशी आवाहन करू इच्छितो. धन्यवाद.
जागरूक व्हा, जास्तीत जास्त संख्येने मतदान करा. मी मतदान केले, तुम्हीही करा.
लोकशाहीचा उत्सव विधानसभेच्या निवडणुकीच्या निमित्तानं मरवडे ग्रामपंचायत आणि प्रशासकीय अधिकारी यांच्यातर्फे या ठिकाणी मतदानासाठी अतिशय उत्तम सुविधा मतदारासाठी केलेली आहे.
अधिकारी रोहित संजय शिंदे, मंगळवेढा. तर आदर्श मतदार केंद्र मरवडे येथे आलेलो आहे. सर्व व्यवस्थित सुविधा केलेली आहे. सर्वप्रथम मॅडमचं आभार की मॅडमनी अत्यंत उत्तमपणे इथं सुविधा दिलेल्या आहेत आणि सर्व मतदारांना आवाहन करतो की सर्वांनी मतदान करावे आणि लोकशाहीचा उत्सव साजरा करावा.
नमस्कार. आज विधानसभेसाठी या ठिकाणी निवडणूक होत आहे आणि मरवडे या ठिकाणी मतदान केंद्रावरती ज्या सुविधा दिलेल्या आहेत, प्रामुख्यानं सुविधांबरोबर कर्मचाऱ्यांकडून दिली जाणारी वागणूक ही खूप छान आहे. आणि सर्व नागरिकांना माझी विनंती आहे की मोठ्या प्रमाणात या ठिकाणी येऊन आपलं या लोकशाहीचा जो आजचा सण आहे तो साजरा करावा आणि मतदान मोठ्या प्रमाणात करावं, जेणेकरून आपल्या येणाऱ्या पिढीचं पुढचं भविष्य खूप छान आणि सुंदर असेल.
मतदानाला आल्यावर तुम्हाला इथं कसं वाटलं?
मतदान आल्यावर छान वाटलं मला. सोय छान केल्या, मतं टाकली, नंबर दिला मला.
हं. हां.
आनंद आहे सगळा.
हां, हां.
आपलं गावातली माणसे व्यवस्थित येऊ द्या मिळून.
हां, हां. हं.
कुठंच प्रतिसाद आहे. अशी जर प्रत्येक बूथला नियोजन असेल तर मतदान 100% होईल.
आज विधानसभा इलेक्शन 2024 या इलेक्शनकरता बंदोबस्तामध्ये बूथला मरवडे या ठिकाणी बूथला भेट देण्यासाठी आला असता सदरचे मतदान केंद्र हे अतिशय आदर्श मतदान केंद्र बनवलेलं आहे. त्याच्यासाठी जाधव मॅडम इथल्या ग्रामसेविका तसेच सरपंच मॅडम श्री चौधरी मॅडम यांचं योगदान असल्याचं आम्हाला समजलं. तर हे मतदान केंद्र अतिशय चांगल्या पद्धतीनं त्यांनी सजवलेलं सुद्धा आहे आणि लोकांना उन्हाचा त्रास होऊ नये यासाठी त्यांनी तशी सोयसुद्धा केलेली आहे. त्याबद्दल मी या ग्रामपंचायतीचे तसेच ग्रामसेवकांचे अभिनंदन करतो.
आज मरवड्यात मतदान खूप छान आहे, समाधान वाटते. मी मतदान करून आले, मला खूप समाधान आहे.
नमस्कार, मी ॲडव्होकेट सुमय्या लतीफभाई तांबोळी. आज लोकशाहीचा उत्सव आहे, जिथे अंबानीच्या आणि गरिबाच्या मतदानाला तेवढीच इक्वल इम्पॉर्टन्स आहे. या लोकशाहीची ताकद वाढवण्यासाठी, त्याचा वापर करण्यासाठी आणि देशाच्या प्रगतीमध्ये योगदान देण्यासाठी मी मरवडे ग्रामस्थांना आणि महाराष्ट्राच्या प्रत्येक मतदार बंधू भगिनींना विनंती करते की आपण जास्तीत जास्त मतदान करावं, आपले हक्क बजावून मतदान करावं. आणि मी एवढंच म्हणते, as Gloria Steinem said that vote isn't the most we can do, but it is the least. So with that, I would like to extend my heartfelt appreciation to the Gram Panchayat, to all the public officials, and to the staff for their tireless efforts and dedication towards democracy. Their work is very inspiring, and I would like to say voting is not only our right, it's our duty also. So we must participate in the election process because nowadays हल्ली कारणामध्ये आपण बघतो की रोज कुठे ना कुठे पॉलिसीज येतात. ते कधी येतात? जेव्हा गव्हर्नमेंट येते. For that we need to elect, we need to participate in the election processes. That's all. And again, I would like to tell everybody to cast their votes, fulfill their duties for a better and a brighter tomorrow for all. Please cast your votes, and it's not only for the development, as a citizen, it's our right. Thank you.
मी गोविंदराव महादेव चौधरी मतदान करण्यासाठी आलो होतो. मतदानाची सुविधा इथल्या अधिकाऱ्यांनी एक नंबरची केलेली आहे. मी पण मतदान करून आलो आहे. सगळ्या जनतेने मतदान करावं, मतदानाचा टक्केवारी वाढवावी आणि आपल्या लोकशाहीला बळकटी आणावी असं मला वाटतं आहे.
वाटलं मतदान करताना व्यवस्था वगैरे खूप चांगली आहे, काय गोंधळ नाही, काय नाही, सुरक्षा व्यवस्था चांगली आहे, एकदम ओके सगळं.
आज महाराष्ट्र विधानसभेसाठी मतदान प्रक्रिया संपन्न होत आहे. लोकशाही बळकट करण्यासाठी आम्ही आमच्या परिवारासह येऊन मरवडे या केंद्रावरती मतदान केलं. आपण सर्वांनी मतदान करावं. मतदान हे बहुमूल्य असं दान आहे. भारतीय लोकशाही बळकट करण्यासाठी सर्वांनी मतदान करून प्रशासनाला सहकार्य करावं. मरवडे येथील मतदान केंद्रावर अतिशय सुंदर अशी व्यवस्था प्रशासनाने केलेली आहे. इथं मंडप टाकलेला आहे उन्हापासून संरक्षण होण्यासाठी. अतिशय चांगली व्यवस्था आहे. सगळ्यांनी मतदान करावं असं मी सगळ्यांना विनंती करतो.
मला छान वाटलं, म्हणजे गावाकडे येऊन छान वाटलं. अरेंजमेंट मतदानाची छान आहे आणि स्पेसिफिक मी आज मतदानाला आलो आहे आणि 2-3 तासात मी वापस पण जाणार आहे. फक्त मतदानासाठी इथं आलो आहे आणि गावातले अरेंजमेंट बघून छान वाटलं.
प्रशासन यांच्या अतिशय अतोनात कष्टामधून हे मतदारांना पाण्याची तसेच व्यवस्थित मतदान करण्याची व्यवस्था केल्यामुळे मतदानाचा टक्का वाढत आहे. त्यामुळे मी प्रशासनाचं आभारी आहे. धन्यवाद.
आज या ठिकाणी खऱ्या अर्थानं महाराष्ट्रामध्ये लोकशाहीचा उत्सव सुरुवात झालेला आहे. महाराष्ट्रामध्ये सध्या ज्या विधानसभा होऊ घातलेल्या आहेत त्याच्यामध्ये माझं गाव या ठिकाणी अग्रेसर आहे आणि येथील सरपंच, उपसरपंच, आमच्या ग्रामसेविका आणि सर्व नागरिकांनी अतिशय चांगल्या प्रकारची व्यवस्था या ठिकाणी केलेली आहे. प्रथम या ठिकाणी या ग्रामपंचायतचं मी या ठिकाणी या निवडणुकीच्या निमित्ताने त्यांचं स्वागत करतो आणि आमच्या नवमतदारांना आवाहन करतो की आपण व्यवस्थितरित्या मतदान पार करावं, एवढीच या ठिकाणी मी आपणाला विनंती करतो.
लोकशाहीचा मोठा उत्सव या ठिकाणी आज सर्वजण आम्ही साजरी करतोय आणि या लोकशाहीच्या उत्सवामध्ये या ठिकाणी ग्रामपंचायत मरवडे यांच्या सौजन्याने या ठिकाणी आदर्श मतदान केंद्र या ठिकाणी निर्माण केले. अतिशय सुंदर हे मतदान केंद्र या ठिकाणी झालेलं आहे आणि नक्कीच या उत्सवामध्ये सर्व नागरिक सहभागी होऊन या उत्सवामध्ये शोभा आणतील आणि सर्व नागरिकांनाही नम्र आव्हान आहे की या ठिकाणी आपण मतदान करावं आणि या निवडणुकीमध्ये 100% खात्री आहे की हे सर्व मायबाप जनता या ठिकाणी विकासाच्या पाठीमागे राहून हा विजय निश्चित होईल.
नमस्कार, राजकुमार कुलकर्णी. आज मरवडेच्या विधानसभा मतदारसंघासाठी 252 पंढरपूर मंगळवेढा मतदारसंघातलं जे मरवडे गाव अत्यंत, ज्याला आपण म्हणतो की सजग आणि सर्वात महत्त्वाचं या गावामध्ये जो मतदारांसाठी केलेली जी व्यवस्था आहे ती अत्यंत चांगली व्यवस्था आहे की या ठिकाणी मंडप, बसायची व्यवस्था, त्यानंतर जी काय म्हणजे अपंग असताना व्हीलचेअरची सोय, अत्यंत चांगल्या पद्धतीची व्यवस्था केली आहे. या व्यवस्थेबद्दल जी काही इथले ग्रामपंचायतचे सरपंच असतील, त्याचबरोबर ग्रामसेवक असतील आणि इतर कर्मचारी वर्ग, ग्रामस्थ यांचं अत्यंत चांगल्या पद्धतीचं या ठिकाणी नियोजन आहे. आणि अत्यंत चांगलं नियोजन असल्यामुळं की हे एक आपल्या सोलापूर जिल्ह्याला एक आदर्श, लोकांना निश्चितपणे एक स्फूर्तिदायी असं केंद्र आहे, असं या ठिकाणी मी आवर्जून सांगतो. धन्यवाद.